सर्वत्र पावसाने चांगलीच हजेरी लावली, मात्र याच पावसाने अनेक गावातील रस्त्यांवर अक्षरशः चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. अशी अवस्था खोलापूर या गावात दिसून येत आहे. येथील अंगणवाडीला चारही बाजूने चिखलांचे साम्राज्य आहे. अशातच आता अंगणवाडीमध्ये विद्यार्थ्यांनी येण्यास पाठ फिरवली आहे. तर वार्ड क्रमांक पाच येथील रस्ता बांधकामाला फक्त एकच महिना पूर्ण झाला असता तो सुद्धा खराब झाला आहे.
amravati जिल्ह्यातील सर्व तालुक्यात पावसाने चांगलीच हजेरी लावल्याने बळीराजा सुखावल्याचे दृश्य दिसून येत आहे. मात्र याच पावसाने अनेक तालुक्यात चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. अशीच परिस्थिती भातकुली तालुक्यातील खोलापूर या गावात निर्माण झाली आहे. येथील वार्ड क्रमांक सहा मधील अंगणवाडी समोर रस्ता दिसेनासा झाला असून संपूर्ण परिसरात चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. अंगणवाडीला चारही बाजूने चिखलाने वेढल्याचे दिसून येत आहे. अशातच अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना या समस्येमुळे अंगणवाडीला पाठ दाखवल्याचे सुद्धा स्पष्ट होत आहे. यासोबतच वार्ड क्रमांक पाच येथील रस्त्याला एक महिना बांधकामाला पूर्ण होत नाही, हाच रस्ता पावसाने आता खराब झाला आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी भगदाड पडल्याचे दिसून येत आहे. रस्ता बांधकामात भ्रष्टाचार झाल्याचे सुद्धा या ठिकाणी बोलल्या जात आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे विद्यार्थी नागरिक त्रस्त झाले आहेत.